नमस्कार, मी रमेश पंडित. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातम्या. नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा सत्कार सोहळा संपन्न. नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने अभूतपूर्व यश प्रतिपादित केलेले आहे. यामध्ये हदगाव हिमायतनगर विधानसभेच्या माध्यमातून बाबुराव कदम कोहळीकर यांची वर्णी लागली आहे. नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर हे तब्बल तीस हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून आले असून आमदारपदी विराजमान झाल्यानंतर काल ते पहिल्यांदाच हिमायतनगर शहराशी भेट दिली. या ठिकाणी त्यांचा विविध संघटना कार्यकर्ते यांनी यथोचित सन्मान केला. यामध्ये मी वडार महाराष्ट्राच्या या वैचारिक संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष श्री संतोष मुद्देवाड त्यांच्या समवेत वडार समाजाचे मार्गदर्शक नेते श्री साहेबराव चव्हाण, श्री माधव गायकवाड आणि महेश गायकवाड यांनी नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा सन्मान केला. मी वडार महाराष्ट्राच्या या वैचारिक संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष श्री संतोष मुद्देवाड यांनी नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांना निवडून आणण्यासाठी सर्वच समाजाचे महत्त्वपूर्ण योगदान असून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाच्या हितासाठी ते काम करतील, असे प्रतिपादन श्री संतोष मुद्देवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केलेले आहे. या सत्कार समारंभ सोहळ्यात हिमायतनगर तालुक्यातील सर्व पदाधिकारी तथा विविध संघटनांचे पदाधिकारी या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित होते.